आज रामनवमी आहे. रामनवमीच्या दिवशी भगवान श्री रामचंद्र प्रभूंचा जन्म झाला होता. पण याच रामनवमीच्या निमित्ताने माझ्या सद्गुरू श्री दादा महाराजांच्या परंपरेमध्ये एक विशेष असा पर्वकाल आम्ही मानतो. हा पर्वकाल कोणता आहे? हा पर्वकाल आहे आमच्या परंपरेमध्ये जन्माला आलेले एक महान सत्पुरुष, की जे सत्पुरुष वास्तविक पाहता अंगाने अथवा शरीराने मनुष्य नव्हते, मनुष्य योनीमध्ये जन्माला आले नव्हते, श्वान योनीमध्ये म्हणजे कुत्र्याच्या योनीमध्ये जन्माला आले होते, तरी सुद्धा त्यांनी आयुष्यभर आपला परमार्थ अत्यंत उत्तम रीत्याने रित्या केला. अशा एका महापुरुषांची म्हणजे डोंगरे महाराजांची, आम्ही त्यांना डोंगऱ्या म्हणतो, डोंगऱ्या कुत्रा, या डोंगऱ्या कुत्र्याची सुद्धा समाधीचा दिवस आज आहे. याच निमित्ताने हा व्हिडिओ आपल्याला मी आत्ता केलाय. हे कोण होते डोंगरे? हा जो डोंगऱ्या कुत्रा होता तो कोण होता? तर आमच्या परंपरेचे मूळ पुरुष सद्गुरू श्री दादा महाराज चातुर्मासे यांच्या आश्रयाला असणारा, यांचा सेवक असणारा हा कुत्रा खरोखरच धर्मशील होता आणि सद्गुरू श्री दादा महाराजांनी जे सांगेल त्या प्रकारचं कर्म हा करायचा. डोंगऱ्या कुत्र्याबद्दल असं सांगितलं जातं की सद्गुरू श्री दादा महाराज ज्यावेळेला जिथे जिथे दौऱ्यावर जायचे, ज्या ज्या ठिकाणी त्यांची कीर्तनं व्हायची, त्या सगळ्या कीर्तनांमध्ये हा डोंगऱ्या कुत्रा शांतपणे एखाद्या मनुष्याप्रमाणे जाऊन समोर बसायचा आणि संपूर्ण कीर्तन ऐकायचा. कीर्तनात ज्यावेळेला भजन येईल त्यावेळेला डोळाय डोलायचा, कीर्तनामध्ये नामस्मरण आलं की तो अत्यंत चांगल्या प्रकारे डोलायचा, असं याचं महा-, महत्व होतं. डोंगऱ्या कुत्र्याच्या बाबतीत असं सांगितलं सांगण्यात येतं की एकदा सद्गुरू श्री दादा महाराज बाहेर गावी गेलेले असताना मंदिरामध्ये, अनव्याला आमचं जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये डोंगऱ्या कुत्रा बसला होता. काही मेंढपाळ मेंढ्या घेऊन तिथं आले. आल्यानंतर आता थोडं शरीराचा स्वभाव असल्यामुळे हा उठला आणि त्या मेंढपाळांवर तो भुंकला. त्या मेंढ्या भुंकल्यामुळे त्या मेंढ्या सैराभैर सैरभैर धावल्या. धावल्यानंतर मात्र त्याची खूप फजिती झाली. दुसऱ्या दिवशी सद्गुरू श्री दादा महाराज ज्यावेळेला घरी आले, महाराजांजवळ हा मेंढपाळ गेला आणि सांगितलं की महाराज, तुमचा हा जो कुत्रा आहे या कुत्र्यामुळे मला खूप काल धावावं लागलं, माझे खूप परेशानी झाली, या कुत्र्याला तुम्ही काहीतरी सांगा. सद्गुरूंनी त्या डोंगऱ्या महाराजांना त्या कुत्र्याला बोलवलं आणि सांगितलं की डोंगऱ्या, तू असं करू नकोस. संसारामध्ये अनेक अडचणी आहेत, संसारी लोकांच्या अनेक अडचणी असताना अगोदरच ते त्या अडचणींनी पिचलेले आहेत आणि असं असताना तू पुन्हा त्यांच्यावर भुंकून त्यांच्या अडचणी का वाढवतोस बाबा? भगवंताचं नामस्मरण कर, भगवंताचं चिंतन कर, चिंतनात तुझा वेळ घालव, भुंकण्यात वेळ घालू नको. आणि मंडळी, आश्चर्य असं आहे की त्यानंतर हा जो श्वान योनीमध्ये जन्माला आलेला कुत्रा होता तो कुत्रा नंतर कधीच व्यर्थ भुंकला नाही. ज्या वेळेला गरज असेल त्याच वेळेला भुंकला. असा हा महान कुत्रा होता. अजून या कुत्र्याचं वैशिष्ट्य असं होतं की हा कुत्रा एकादशीचा उपवास सुद्धा करायचा. वारकऱ्याच्या संगतीत असणारी माणसं तर एकादशीचा उपवास करतातच, पण वारकऱ्यांच्या संगतीमध्ये, संत महात्म्यांच्या संगतीमध्ये असणारा कुत्रा सुद्धा एकादशी करतो, एकादशी करत होता. एवढंच नाही तर एकादशी कशी करत होता माहितीये? जर दोन एकादशा जर आल्या तर लोक या डोंगऱ्या कुत्र्याच्या समोर भाकरी टाकायचे. कुठली एकादशी धरावी आणि कुठली धरा न धरावी. डोंगऱ्या कुत्र्याने ज्या दिवशी एका, एका ज्या दिवशी भाकरी खाल्ली त्या दिवशी एकादशी नाही असं म्हणायचे लोक. आणि जर भाकरी खाल्ली तर भाकरी खाल्ली नाही, ज्या दिवशी डोंगऱ्या कुत्र्याने भाकरी खाल्ली नाही त्या दिवशी एकादशी आहे असं लोक समजायचे. आणि ज्या दिवशी भाकरी खाल्ली त्या दिवशी एकादशी नाही अशा प्रकारे लोक समजायचे. लोकांचा डोंगरावर एवढ्या प्रकारचा विश्वास होता. म्हणजे पंचांगकर्त्यांना सुद्धा जे प्रश्न सुटले नाहीत त्या प्रश्नांची उत्तरं या डोंगऱ्या नावाच्या कुत्र्याने, सद्गुरुश्री महाराजांच्या आश्रयाला असणाऱ्या या कुत्र्याने दिले. एवढं सामर्थ्य या डोंगऱ्या कुत्र्यामध्ये होतं. आणि अजून मंडळी एक वैशिष्ट्य असं की या कुत्र्याचा प्राण कधी गेला होता, तर आजच्या दिवशी रामनवमी या दिवशी या कुत्र्याचा प्राण गेला. झाला असं, प्रसंग असा आहे की सद्गुरुश्री दादा महाराजांचं आमच्या गावी जे विठ्ठल मंदिर आहे त्या विठ्ठल मंदिरामध्ये रामजन्माचं कीर्तन सुरू झालं. महाराज कीर्तनाला उभे राहिले. कीर्तनाला उभे राहिल्यानंतर थोड्या वेळाने डोंगऱ्या कीर्तनामध्ये महाराजांच्या समोर येऊन बसला. महाराजांचं जन्माचं कीर्तन झालं. शेवटी सुंठवडे महाराज वाटायला लागले. डोंगऱ्या जवळ सुंठवडा घ्यायला येत नाही म्हणून महाराजांनी आवाज दिला, डोंगऱ्या ये इकडे. पण डोंगऱ्या काही त्या दिवशी उठायला तयार नाही. परत दोनदा तीनदा महाराजांनी आवाज दिला, डोंगऱ्या काही उठला नाही. शेवटी महाराज उठले आणि महाराज उठून डोंगऱ्याजवळ गेले. डोंगऱ्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तर पाहिलं तर डोंगऱ्याचा प्राण कधीच लीन झाला होता, भगवंत चरणी लीन झाला होता. महाराजांनी ते पाहिलं आणि महाराजांच्या मुखामधून शब्द आले शब्द आले की आज माझा निस्सीम सेवक तर गेला, पण एक निष्ठावंत वारकरी गेला, याचं मला अत्यंत दुःख आहे. महाराजांनी आदेश दिला की या वारकऱ्याची अंत्ययात्रा दिंडी करून आपण केली पाहिजे. सगळ्या वारकऱ्यांना बोलवलं, टाळ, पखवाज, वीणे, पताका या सगळ्यांच्या सहाय्याने याची अंत्ययात्रा निघाली. डोंगराला आपल्या एका रथामध्ये बसवण्यात आलं. त्याच्या शवाला संपूर्ण गावभर प्रदक्षिणा झाली आणि अनव्या येथील पावन नदीच्या काठी डोंगराची ही मिरवणूक आली आणि पावनी नदीच्या काठी महाराजांनी त्याला स्वतःच्या हस्ते समाधी दिली. आणि याच्या पुढचं आश्चर्य असं आहे की ती समाधी दिली, त्यानंतर पुढे असा नियम झाला की त्या समाधीचं प्रत्येक अन्व्याला येणाऱ्या गुरुभक्ताने दर्शन घ्यावं. पुढच्या येणाऱ्या काळामध्ये सद्गुरू श्री दादा महाराजांची सुद्धा समाधी श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी झाली आणि अन्व्याला सुद्धा एक स्मारक सम-, समाधी तिथं बांधण्यात आली. असा नियम आजही आमच्या अन्व्यामध्ये आहे की सद्गुरू श्री दादा महाराजांच्या समाधीच्या दर्शनाच्या आधी या श्वान योनीमध्ये जन्मलेल्या कुत्र्याच्या समाधीचा दर्शनाचा नियम आहे. आजही वारकरी ज्यावेळेला अन्व्याला येतात तेव्हा त्याचं आधी दर्शन घेतात.
त्यानंतर महाराजांचं दर्शन घेतात. एक अभंग सुद्धा फार सुंदर जनाबाईंचा आहे, थोराचे संगती लाभ बहुत पंगती असं म्हटलंय. थोराच्या संगतीमध्ये जो कोणी येतो त्याला भरपूर प्रकारचे लाभ होतात, अशा प्रकारचा अभंग आहे. खरोखरच आजच्या दिवशी या डोंगऱ्या कुत्र्याच्या समाधीचा दिवस आहे. या दिवशी संत सेवक असणाऱ्या या डोंगरे महाराजांच्या चरणी प्रणिपात करावा आणि त्यांना वाकपुष्प व्हावं या हेतूने हा व्हिडिओ केला होता. सद्गुरू श्री डोंगरे महाराजांच्या चरणी पुन्हा वंदन करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.